अरे लढेंगे, लढेंगे! जय जवान, जय जवान. आज या फुलंब्री तालुक्यातील तळेगाव ग्रामपंचायत समोर आम्ही आलेलो आहे. खर तर तळेगाव ग्रामपंचायतला लागून असलेल्या बिस्मिल्ला खान आणि तळेगाव वाडी या गावकऱ्यातील या गावातील गावकऱ्यांनी आज गाव छोडो आंदोलन केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे, ना घर के ना घाट के, ना भोकरदनला आहे, ना जालन्याला आहे, ना औरंगाबादला आहे, ना संभाजीनगरला आहे, ना फुलंब्री तालुक्यामध्ये ना घर के ना घाट के अशी परिस्थिती असल्यामुळे सर्व गावकऱ्यांनी आज गाव सोडायचं या ठिकाणी मोहीम राबवलेली आहे. तसे पत्रव्यवहार आम्ही प्रशासनाला दिले होते. माननीय राष्ट्रपती, माननीय पंतप्रधान, माननीय मुख्यमंत्री, माननीय राज्यपाल, माननीय विभागीय आयुक्त, माननीय जिल्हाधिकारी, माननीय तहसीलदार या सगळ्यांना पत्रव्यवहार करून देखील आठ दिवसात कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाहीये. त्या अनुषंगाने हे आज शांततेच्या मार्गाने या ठिकाणी गाव छोडो आंदोलन करण्यात आलेलं आहे. हा जो गेटअप आहे हा आदिवासींचा गेटअप आहे. या ठिकाणी आज कमरेला झाडपाला बांधून आदिवासी होऊन या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत, कारण आमचा विकास होत नाहीये. आम्ही ना घर के ना घाट के अशी व्यवस्था, अशी परिस्थिती या गावकऱ्यांची झालेली आहे. या ठिकाणी एक कमिटी येते, कमिटीच्या माध्यमातून तपास होतो आणि कमिटी शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना विचारते, तुमचा दवाखाना कुठे आहे, तुमचा आरोग्य विभाग कुठे आहे, तुमचा शिक्षण विभाग कुठे आहे, तुमचं महसूल विभाग कुठे आहे, तुमचे डॉक्टर कुठे आहे, तुमचे तहसीलदार कुठे आहे, तुमच्या रस्त्या कुठे आहे, तुमचे फेर कुठे आहे. मात्र शासकीय अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांना याबाबत कुठलीही कल्पना नाही. या ठिकाणी या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतं अख्ख्या महाराष्ट्रावर, अख्ख्या भारत देशामध्ये आज आपल्या या भारत देशामध्ये सर्वात जास्त इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियम कुठं असतील तर ते भारत देशात आहे. सर्वात जास्त पैसा खर्च कुठं केला जात असेल तर तो भारत देशात खर्च केला जातो. आमदार, खासदार, मंत्री यांच्या पेन्शनसाठी लाख लाख रुपये, दोन दोन लाख रुपये देण्यात येतात. मात्र गरिबाच्या शिक्षणाकडे, गोरगरिबांच्या रहिवासीकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. आपण ज्या रस्त्याला दोन किलोमीटर चालत आलो, एकदम चिखल असा तो रस्ता झालेला आहे आणि विचित्र असते अशी अवस्था या गावकऱ्यांची झालेली आहे. या ठिकाणी गाव छोडो आंदोलन करत असताना ग्रामपंचायतच्या माध्यमातून सन्माननीय तहसीलदार, सन्माननीय कलेक्टर, सन्माननीय विभागीय आयुक्त यांना आमची चेतावणी आहे की हे जो जनाक्रोश आहे हा शांततेत आंदोलन करतोय, याला उफाळणी लागता कामा नये, हे तीव्र होता कामा नये, याची दक्षता आपण घ्यायची आहे. आम्ही शांत बसू, आम्ही निवेदन दिलेलं आहे की शांततेच्या मार्गाने आम्ही आंदोलन करू, पण याला जर का गरम वळण लागलं त्याला जिम्मेदार कलेक्टर साहेब आणि विभागीय आयुक्त असतील. या ठिकाणी बेसिक सुविधा नाहीये. मुलांना अंगणवाडीला लिंबाखाली बसवलं जातं, या लिंबाच्या झाडाखाली मुलांना अंगणवाडीला बसवलं जातं आणि तिथं भात वाटप करण्यात येतो. या मुलांना उडालेल्या पत्र्याच्या शाळेत बसवलं जातं आणि तिथं शाळेत शिकवलं जातं. ही विचित्र अवस्था या भारत देशाच्या एका गावातली आपल्याला बघायला मिळते. आणि म्हणून आज या ठिकाणी या आंदोलनाच्या माध्यमातून सन्मान्य तहसीलदार, सन्मान्य जिल्हाधिकारी, सन्मान्य विभागीय आयुक्त यांना चेतावणी आहे की हे आंदोलन शांततेच्या मार्गाने या ठिकाणी सुरू आहे. जर का तात्काळ निकाल दिला नाही, जर का आमच्या पत्राला निकाल दिला नाही तर हे आंदोलन तीव्र देखील होऊ शकतं आणि होणाऱ्या कुठल्याही घटनेला प्रशासन जिम्मेदार असेल. धन्यवाद. जय जवान, जय जवान, लढेंगे, लढेंगे, जय जवान, जय जवान.